दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. आगामी गणेशोत्सव निमित्त भद्रकाली पोलीस स्टेशन येथे गणेशोत्सव मंडळांची शांतता समिती बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी police उपायुक्त किरणकुमार चव्हाण होते. यावेळी भद्रकाली, मुंबई नाका, सरकारवाडा आणि पंचवटी police ठाण्यांचे वरिष्ठ police निरीक्षक व गणेश मंडळांचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. या बैठकीत गणेशोत्सव महामंडळाचे अध्यक्ष समीर शेटे, रामसिंग बावरी, विनायक पांडे, राजेंद्र बागुल, लक्ष्मण धोत्रे, नंदू पवार, सत्यम खंडाळे, गणेश बर्वे, अंकुश पवार, संदीप डहाकेसह शहरातील विविध गणेश मंडळांचे अध्यक्ष व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच महावितरण आणि Nashik महानगरपालिकेचे अधिकारीही हजर होते. या बैठकीदरम्यान गणेशोत्सव मंडळांनी आपल्या समस्या व सूचना मांडल्या. पोलिसांनी या सूचनांचा गांभीर्याने विचार करून त्वरित समस्यांचे निराकरण करण्याचे आश्वासन दिले. यानंतर मुख्य मिरवणूक मार्ग वाकडी बारव ते पंचवटी कारंजा या मार्गाचा police उपायुक्त चव्हाण व गणेशोत्सव महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी पाहणी दौरा केला. police उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी गणेशोत्सव मंडळांना आगामी सण आणि उत्सव शासनाने घालून दिलेल्या नियमांचे पालन करून शांततेत साजरा करण्याचे आवाहन केले. यावेळी त्यांनी गणेशोत्सवाच्या काळात कोणत्याही प्रकारच्या अनुचित घटना घडू नये याची खबरदारी घेण्याचे निर्देश दिले.
गणेश उत्सव दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आज सर्व पदाधिकारी यांची भद्रकाली इथे बैठक झाली. बैठकीनंतर सर्व रूटची पाहणी मंडळांच्या पदाधिकाऱ्यांबरोबर करण्यात येत आहे. इतर विभागाचे देखील अधिकारी सोबत आहेत. सर्व अधिकाऱ्यांना स्पॉटवर ज्या ठिकाणी वायर्स खाली आहेत, खड्डे आहेत, इतर जे काही अडचणी असेल त्यांना स्पॉटवरच दाखवण्यात येत आहे, जेणेकरून मिरवणुकीमध्ये काही अडथळा येणार नाही आणि सर्व सामंजस्याने मिरवणूक पार पडेल.
गणेशोत्सव मंडळांना काय आव्हान?
सर्वांना आव्हान आहे की नियमा जे काही नियम ठरवून दिले त्याप्रमाणे नियमांचं सर्वांनी पालन करावं आणि गणेश उत्सव निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी police खात्याला सहकार्य करावं.
बैठक संपल्यानंतर उपस्थित गणेशोत्सव मंडळांनी पोलिसांच्या सहकार्याबद्दल समाधान व्यक्त केले व आगामी गणेशोत्सव शांततेत व सुरक्षिततेत साजरा करण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.